नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. झाडे वाचवा, झाडे वाचवा.
नाशकात भर थंडीत वातावरण तापलंय. प्रश्न 1825 झाडांचा आहे आणि कुंभमेळ्यात साधुग्रामसह नाशिककरांचा सुद्धा आहे. 2026 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात तपोवनात साधुग्रामसाठी नाशकातल्या वृक्षतोडीचा विषय चर्चेत आहेच. एक झाड काय एक फांदी सुद्धा तोडू देणार नाही अशी भूमिका नाशिककरांनी घेतली आहे. आणि आता तर मनपानं लपवलेलं भांड सुद्धा फुटलंय. साधुग्रामचं नाव आणि त्यात संधी साधूंचाच डाव आहे. साधूंना जागा देण्याचं नाव पुढे करत चक्क ही जागा कायमस्वरूपी प्रदर्शनाला देण्याचा घाट घातला जातोय. नक्की प्रकरण आहे काय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. कुंभमेळा, साधूंच्या राहण्याची सोय, त्यासाठी झाडं तोडणं हे सगळं वरवर एक चित्र असलं तरी प्रत्यक्षात मात्र नाशिक महानगरपालिकेनं भारत मंडपम हा 220 कोटी रुपयांचा बीओटी तत्वावरचा प्रकल्प तिथे उभारण्याचा घाट घातलाय. खरं तर प्रश्न असा आहे की यंदा साधुग्रामसाठी जागेचा प्रश्न असताना पुढचा कुंभ नाशकात कुठं होईल? नाशिक महापालिकेच्या ताब्यात असलेल्या 54 एकर जागेवरील 1825 झाडं तोडण्यात येणार आहे. त्यामागं मुख्य गौड बंगाल हे आहे. महापालिका प्रशासन आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनांच्या म्हणण्यानुसार गेल्या 10 वर्षात वाढलेली नवीन झाडं तोडली जाणार आहेत. तोडल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडासाठी 10 झाडं लावली जातील असं विधानही महाजनांनी केलं. यावरून लोकांमध्ये मोठी संतापाची लाट उसळली आणि ज्या ठिकाणी महाजन झाडं लावणार आहेत त्याच जागेवर साधुग्रामचे तंबू लावा अशी मागणी नाशिककर आणि पर्यावरण प्रेमींनी केली. तसंच अनेक साधू महंतांनी सुद्धा तपोवनातल्या वृक्षतोडीवरून नाराजी व्यक्त केली. पण तरी महाजन ठामच आहेत, झाडं तोडूच म्हणतात. ज्या साधूंसाठी हे साधुग्राम उभारणार त्यांच्यासह नाशिककर झाडं तोडू नका म्हणून टाहो फोडत असताना मनपा आणि कुंभमेळा मंत्री इतकी आडमुठी भूमिका का घेत आहेत? त्याची काही कारणं तर उघड आहेत. एक म्हणजे साधुग्रामच्या जागेवर सार्वजनिक खासगी भागीदारी म्हणजेच PPP पद्धतीनं एक प्रदर्शन केंद्र, एक बँक्वेट हॉल आणि एक रेस्टॉरंट बांधण्याची योजना म्हणजेच MIC प्रकल्प उभारण्याचा प्रयत्न आहे. दिल्लीतील प्रगती मैदानात उभारलेल्या भारत मंडपमच्या धर्तीवर एक्झिबिशन सेंटर उभारण्यासाठी हा वृक्षतोडीचा घाट घातल्याचे आरोप होत आहेत. त्यातच 14 नोव्हेंबरला याबाबत नाशिक महापालिकेनं 220 कोटींची निविदा काढली. त्यातल्या आराखड्यानुसार तपोवनातील साधुग्रामच्या जागेवर 35 एकर जागेत हे प्रदर्शन केंद्र, परिषद केंद्र होणार आहे. ही जागा 33 वर्षांसाठी एका खासगी विकासकाला दिली जाणार आहे. दर 12 वर्षातून एकदा कुंभमेळ्यात वर्षभरासाठी या जागेचा वापर होतो, तेव्हा ती जागा त्याला महापालिकेला द्यावी लागेल. उर्वरित काळात प्रदर्शनी केंद्रातून महापालिकेला उत्पन्न मिळणार आहे. म्हणजे हा सारा उद्योग पैशासाठी चाललेला असून नाव साधुग्रामचं पण काम मात्र प्रकल्पाचं. नाशिककर वृत्तपत्रांनी गेले काही दिवस सलग याविषयी पोलखोल करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध केल्या, पण नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री किंवा मंत्री girish mahajan यांनी या निविदेचा कुठेही उल्लेख केला नाही. वृक्षतोडी विरोधात झालेल्या जनसुनावणीमध्ये सुद्धा उद्यान अधीक्षक विवेक भदाणे यांच्या प्रास्ताविकात या निविदेचा उल्लेख केला गेला नाही. नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितलं, प्रदर्शन केंद्राच्या प्रकल्पाचा झाड तोडण्याशी कुठलाही संबंध नाही असं म्हणत त्यांनी कानावर हात ठेवले. पण महापालिकेचा हा प्रदर्शन केंद्र उभारण्याचा प्रस्तावच नियमबाह्य असल्याची माहिती नाशिकची वृत्तपत्र प्रसिद्ध करतायत. 2017 पर्यंत तपोवनात नो डेव्हलपमेंट झोनचं आरक्षण होतं. 2017 मध्ये महापालिकेनं शहर विकास आराखड्यात ही जागा साधुग्राम म्हणून दाखवली आहे. त्यामुळे नगर विकास आराखड्यानुसार आरक्षित जागेवर काहीही करता येत नाही. जर या आरक्षित जागेचा उद्देश बदलायचा असेल तर महापालिकेला नगर रचना अधिनियमानुसार बदल करावे लागतील. त्यावर नागरिकांच्या हरकती आणि सूचना मागवून प्रस्ताव राज्य सरकारच्या नगररचना विभागाकडे पाठवला जातो आणि त्यानंतर सरकार त्यावर निर्णय घेतं. त्यामुळे ही प्रोसेस न करता आरक्षित जागेवर प्रदर्शन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव प्रशासनानं काढलाच कसा, हा मूळ प्रश्न आहे. एकीकडे वृक्षतोडीची चर्चा असताना पडद्यामागे हे सगळं घडतंय. नाशिककरांसह महाराष्ट्रात याची चर्चा असताना कुंभमेळा मंत्री आणि आयुक्त हे सारं रेटून कसं नेत आहेत हाच प्रश्न गंभीर आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.